नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी जी केचा भंडार या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील येणाऱ्या सर्वच भरतींकरिता आपण अत्यंत काही महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. का तर मित्रांनो, तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहावयास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणते एक गोड्या पाण्याचे सरोवर आहे? खालीलपैकी कोणते एक गोड्या पाण्याचे सरोवर आहे? तर ऑप्शन क्रमांक चार दाल सरोवर हे गोड्या पाण्याचे सरोवर आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, दूषित पाण्यात चालल्यामुळे खालीलपैकी कोणता रोग होण्याचा संभव असतो? दूषित पाण्यात चालल्यामुळे खालीलपैकी कोणता रोग होण्याचा संभव असतो? तर ऑप्शन क्रमांक दोन लेप्टोस्पायरोसिस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये कितवी कृषी गणना होणार आहे? ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये कितवी कृषी गणना होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन अकरावी गणना होणार आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, दर किती वर्षांनी भारतात कृषी गणना केली जाते? दर किती वर्षांनी भारतात कृषी गणना केली जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन पाच वर्षांनी केली जाते, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केली? महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केली? तर ऑप्शन क्रमांक तीन चौदा सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, श्रीलंकेचे पंधरावे पंतप्रधान म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? श्रीलंकेचे पंतप्रधान म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार दिनेश गुणवर्धने हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, नेयशी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहेत? नेयशी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन तृतीया हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रातील व्यक्ती कोण आहेत? भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रातील व्यक्ती कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन महर्षी धोंडो केशव कर्वे हे आहेत, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, आग्रा या शहराची स्थापना कोणी केली? आग्रा या शहराची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक तीन आग्रा या शहराची स्थापना ही सिकंदर लोधी यांनी केली, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, खालीलपैकी राष्ट्रीय स्वयंसेवी रक्तदान दिवस कधी साजरा करतात? खालीलपैकी राष्ट्रीय स्वयंसेवी रक्तदान दिवस कधी साजरा करतात? तर ऑप्शन क्रमांक एक एक ऑक्टोबर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, चिल्का सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? चिल्का सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन ओडिसा या राज्यामध्ये चिल्का सरोवर आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, खालीलपैकी कोणत्या महामार्गावर खंबाटकी घाट लागतो? खालीलपैकी कोणत्या महामार्गावर खंबाटकी घाट लागतो? तर ऑप्शन क्रमांक तीन पुणे बँगलोर या महामार्गावर खंबाटकी घाट लागतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, मृत्युंजय हा प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? मृत्युंजय या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार शिवाजी सावंत हे मृत्युंजय या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहे? ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन ययाती या कादंबरीचे लेखक हे वी स खांडेकर हे आपले अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, फकीरा ही गाजलेली कादंबरी कोणाची आहे? फकीरा ही गाजलेली कादंबरी कोणाची आहे? तर ऑप्शन क्रमांक एक अण्णाभाऊ साठे यांची फकीरा ही गाजलेली कादंबरी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, राज्य शासनाचा पुरस्कार मिळालेली पांगिरा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? राज्य शासनाचा पुरस्कार मिळालेली पांगिरा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन विश्वास महिपती पाटील हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, शंकरराव रामराव यांनी खालीलपैकी कोणती कादंबरी लिहिली आहे? शंकरराव रामराव यांनी खालीलपैकी कोणती कादंबरी लिहिली? तर ऑप्शन क्रमांक एक गावाचा टिनोपाल गुरुजी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, गोलपिठा या कादंबरीचे लेखक डॅश डॅश आहेत. गोलपिठा या कादंबरीचे लेखक डॅश डॅश आहेत. तर ऑप्शन क्रमांक एक नामदेव ढसाळ हे गोलपिठा या कादंबरीचे लेखक आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, व्यंकटेश माडगुळकरांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? व्यंकटेश माडगुळकरांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बनगरवाडी ही व्यंकटेश माडगुळकरांची कादंबरी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, कोसला या कादंबरीचे लेखक कोण आहेत? कोसला या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन भालचंद्र नेमाडे हे कोसला या कादंबरीचे लेखक आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, मराठीतील सगळ्यात पहिली कादंबरी कोणती आहे? मराठीतील सगळ्यात पहिली कादंबरी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन यमुना पर्यटन ही मराठीतील सगळ्यात पहिली कादंबरी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, गौरी देशपांडे यांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? गौरी देशपांडे यांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? तर ऑप्शन क्रमांक एक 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 पान गळावया एक एक पान गळावया हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, युगंधरा या कादंबरीच्या लेखिका कोण आहेत? युगंधरा या कादंबरीच्या लेखिका कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार सुमती क्षेत्र माढे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, शेकोटी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? शेकोटी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक शेकोटी या कादंबरीचे लेखक हे डॉक्टर यशवंत पाटणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, आप्पासाहेब यशवंत खोत यांनी कोणती कादंबरी लिहिली आहे? आप्पासाहेब यशवंत खोत यांनी कोणती कादंबरी लिहिली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार गावपांढर हे आप्पासाहेब यशवंत खोत यांनी लिहिलेली कादंबरी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, स्वप्नपंख या कादंबरीचे लेखक कोण आहेत? स्वप्नपंख या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक राजेंद्र मोलोसे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, वि व शिरवाडकर यांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? वि व शिरवाडकर यांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? तर ऑप्शन क्रमांक एक कल्पनेच्या तीरावर ही वि व शिरवाडकर यांची कादंबरी आहे ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, पाकिस्तानमध्ये पहिली महिला हिंदू पोलीस उपअधीक्षक कोण बनले आहे? पाकिस्तानमध्ये पहिली महिला हिंदू पोलीस उपअधीक्षक कोण बनले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन मनीषा रोपेटा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक एक नारायण लोखंडे यांनी मुंबई कामगार संघाची स्थापना केली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, मानवी मेंदूतील सर्वात मोठा भाग कोणता आहे? मानवी मेंदूतील सर्वात मोठा भाग कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन प्रमस्तिष्क हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, महाराष्ट्राच्या अविनाश साबळे हे राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत कोणते पदक पटकावले? महाराष्ट्राच्या अविनाश साबळेने राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत कोणते पदक पटकावले? तर ऑप्शन क्रमांक एक रौप्य पदक हे पटकावले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, अविनाश साबळे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचा रहिवासी आहे? अविनाश साबळे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचा रहिवासी आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन बीड या जिल्ह्याचा अविनाश साबळे हा रहिवासी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, ब्राह्मी लिपीचे वाचन सर्वप्रथम कोणी केले? ब्राह्मी लिपीचे वाचन सर्वप्रथम कोणी केले? तर ऑप्शन क्रमांक दोन जेम्स प्रिन्सेप हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, भारत सरकारने सत्यमेव जयते हे बोधवाक्य कधी स्वीकारले? भारत सरकारने सत्यमेव जयते हे बोधवाक्य कधी स्वीकारले? तर ऑप्शन क्रमांक एक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी भारत सरकारने सत्यमेव जयते बोधवाक्य स्वीकारले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, सिगरेटच्या धूम्रपानामुळे शरीराच्या खालीलपैकी कोणत्या अवयवास कॅन्सर होतो? सिगरेटच्या धूम्रपानामुळे शरीराच्या खालीलपैकी कोणत्या अवयवास कॅन्सर होतो? तर ऑप्शन क्रमांक दोन फुफ्फुस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, कोणता हा घटक सेल्युलोजचा बनलेला आहे?
खालीलपैकी कोणता हा घटक सेल्युलोजचा बनलेला असतो? तर ऑप्शन क्रमांक एक पेशी भित्तिका हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, कोणत्या दोन ग्रहांना उपग्रह नाहीत? कोणत्या दोन ग्रहांना उपग्रह नाहीत? तर ऑप्शन क्रमांक एक बुध व शुक्र या दोन ग्रहांना उपग्रह नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, मुंबई येथे अठराशे सदुसष्टमध्ये प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? मुंबई येथे अठराशे सदुसष्टमध्ये प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक एक डॉक्टर आत्माराम पांडुरंग हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक दोन आर्य समाजाची स्थापना ही स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, महाराष्ट्रातील पहिले दिव्यांग पार्क कोणत्या शहरात साकारण्यात येणार आहे? महाराष्ट्रातील पहिले दिव्यांग पार्क कोणत्या शहरात साकारण्यात येणार आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन नागपूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, पहिली पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या शहरात भरली होती? पहिली पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या शहरात भरली होती? तर ऑप्शन क्रमांक एक रोम या शहरामध्ये भरली होती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, भारताने कोणत्या वर्षी सर्वप्रथम पॅरा ऑलिम्पिकमध्ये भाग घेतला? भारताने कोणत्या वर्षी सर्वप्रथम पॅरा ऑलिम्पिकमध्ये भाग घेतला? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे अडुसष्ट हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, भारतीय पोलीस प्रशिक्षण केंद्र कोणत्या राज्यात आहे? भारतीय पोलीस प्रशिक्षण केंद्र कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन तेलंगणा राज्यामध्ये भारतीय पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, खालीलपैकी युरोपियन युनियनचे मुख्यालय कुठे आहे? खालीलपैकी युरोपियन युनियनचे मुख्यालय कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार बेल्जियम हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, सर्वाधिक बालक लिंग गुणोत्तर प्रमाण कोणत्या केंद्रशासित प्रदेशात आहे? सर्वाधिक बालक लिंग गुणोत्तर प्रमाण कोणत्या केंद्रशासित प्रदेशात आहे? तर ऑप्शन क्रमांक चार अंदमान निकोबार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, तानिया सचदेव ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तानिया सचदेव ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक एक बुद्धिबळ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, शहाण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? शहाण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार नरेंद्र चपळगावकर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, राजर्षी शाहू महाराज एकोणीसशे वीस साली डॅश डॅश झालेल्या ब्राह्मणेतर परिषदेचे अध्यक्ष होते. राजर्षी शाहू महाराज एकोणीसशे वीस साली डॅश डॅश येथे झालेल्या ब्राह्मणेतर परिषदेचे अध्यक्ष होते. तर ऑप्शन क्रमांक एक हुबळी या येथे झालेल्या ब्रह्मनेतर परिषदेचे अध्यक्ष होते. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, नैसर्गिक साधन सामग्रीत खालीलपैकी कोणत्या साधनांचा समावेश होत नाही? नैसर्गिक साधन सामग्रीत खालीलपैकी कोणत्या साधनांचा समावेश होत नाही? तर ऑप्शन क्रमांक चार लोकसंख्या हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, महाराष्ट्रात कोणत्या खडकात कोळशाची निर्मिती झाली आहे? महाराष्ट्रात कोणत्या खडकात कोळशाची निर्मिती झाली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन गोंडवान श्रेणी या खडकामध्ये कोळशाची निर्मिती झाली आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पहिला, टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार बावीस कोणत्या संघाने जिंकला आहे? टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार बावीस कोणत्या संघाने जिंकला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन इंग्लंड या देशाने जिंकलेला आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, अग्निशामक वायू म्हणून कशाचा वापर करतात? अग्निशामक वायू म्हणून कशाचा वापर करतात? तर ऑप्शन क्रमांक तीन कार्बन डायऑक्साईडचा अग्निशामक वायू म्हणून वापर करतात. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, कर्करोग उपचारासाठी कशाचा वापर केला जातो? कर्करोगावर उपचारासाठी कशाचा वापर केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन कर्करोगावर उपचारासाठी कोबाल्टचा वापर केला जातो. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, लिंबाच्या रसामध्ये कोणते आम्ल असते? लिंबाच्या रसामध्ये कोणते आम्ल असते? तर ऑप्शन क्रमांक दोन सायट्रिक ॲसिड नावाचा लिंबाच्या रसामध्ये आम्ल असते. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, कोणता वायू हवेपेक्षा हलका आहे? कोणता वायू हवेपेक्षा हलका आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन हायड्रोजन हा हवेपेक्षा हलका वायू आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, स्टेनलेस स्टील हे कशाचे संमिश्र आहे? स्टेनलेस स्टील हे कशाचे संमिश्र आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन लोखंड, क्रोमियम व कार्बन चे संमिश्र आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, डब्ल्यू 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 हे कशाशी संबंधित आहे? डब्ल्यू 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 हे कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक चार इंटरनेटशी संबंधित आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, सी पी यू हे कशाशी संबंधित आहे? सी पी यू हे कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन सी पी यू हे संगणकाशी संबंधित आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, भारतात फाय जी सेवा केव्हापासून सुरू झाली? भारतात फाय जी सेवा केव्हापासून सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन भारतामध्ये फाय जी सेवा ही एक ऑक्टोबर दोन हजार बावीस पासून झाली. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, जागतिक मधुमेह दिन केव्हा साजरा केला जातो? जागतिक मधुमेह दिन केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार जागतिक मधुमेह दिन हा चौदा नोव्हेंबर दिनी साजरा केला जातो. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, भारतातील पहिले वायफाय गाव कोणते आहे?
भारतातील पहिले वायफाय गाव कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक एक भारतातील पहिले वायफाय गाव हे पाचगाव हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, भारतातील पहिले आधार गाव कोणते? भारतातील पहिले आधार गाव कोणते? तर ऑप्शन क्रमांक एक भारतातील पहिले आधार गाव हे टेंबली नंदुरबार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, भारतातील मोफत फोर जी वायफाय सेवा देणारी पहिली नगरपालिका कोणती आहे? भारतातील मोफत फोर जी वायफाय सेवा देणारी पहिली नगरपालिका कोणती? तर ऑप्शन क्रमांक एक इस्लामपूर सांगली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, भारतातील पहिले सौर शहर म्हणजेच सोलार सिटी कोणती? भारतातील पहिले सौर शहर म्हणजेच सोलार सिटी कोणती? तर ऑप्शन क्रमांक एक भारतातील पहिले सौर म्हणजेच सोलार सिटी मलकापूर सातारा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, भारतात सर्वाधिक नागरीकरण झालेले राज्य कोणते? भारतात सर्वाधिक नागरीकरण झालेले राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक दोन महाराष्ट्र हे भारतातील सर्वाधिक नागरीकरण झालेले राज्य आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, भारतातील पहिला ई ऑफिस प्रणाली जिल्हा कोणता? भारतातील पहिला ई ऑफिस प्रणाली जिल्हा कोणता? तर ऑप्शन क्रमांक एक सिंधुदुर्ग हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, भारताचे स्थळ सीमेची लांबी किती आहे? भारताच्या स्थळ सीमेची लांबी किती आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पंधरा हजार दोनशे किलोमीटर एवढी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, स्पोर्ट्समॅन ऑफ the year दोन हजार बावीस हा पुरस्कार कोणत्या खेळाडूस मिळाला? स्पोर्ट्समॅन ऑफ the year दोन हजार बावीस हा पुरस्कार कोणत्या खेळाडूस मिळाला? तर ऑप्शन क्रमांक चार नीरज चोप्रा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, नॅशनल फायर कॉलेज कुठे आहे? नॅशनल फायर कॉलेज कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन नॅशनल फायर कॉलेज हे नागपूर येथे आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, तेहतीसव्या ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या वर्षी होणार आहेत? तेहतीसव्या ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या वर्षी होणार आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन हजार चोवीसमध्ये तेहतीसव्या ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, महाराष्ट्रातील पोलीस खाते कोणत्या मंत्रालयाच्या अखत्यारीत येते? महाराष्ट्रातील पोलीस खाते कोणत्या मंत्रालयाच्या अखत्यारीत येते? तर ऑप्शन क्रमांक चार गृह मंत्रालय हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण म्हणजेच सी I डीचे मुख्यालय कुठे आहे? महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे म्हणजेच सी I डीचे मुख्यालय कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पुणे येथे आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, अल्झायमर हा कोणत्या अवयवासंबंधीचा विकार आहे? अल्झायमर हा कोणत्या अवयवासंबंधीचा विकार आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन मेंदू अवयवासंबंधीचा विकार आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, हेलिकॉप्टरचा शोध डॅश डॅश या शास्त्रज्ञाने लावला. हेलिकॉप्टरचा शोध डॅश डॅश या शास्त्रज्ञाने लावला. तर ऑप्शन क्रमांक चार सिरोक्री या शास्त्रज्ञाने लावला. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, मिस दिवा युनिव्हर्स दोन हजार बावीस विजेती कोण बनले आहे? मिस दिवा युनिव्हर्स दोन हजार बावीस विजेती कोण बनली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन दिविता राही मिस दिवा युनिव्हर्स दोन हजार बावीस विजेती बनली आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, दक्षिण आफ्रिका दोन हजार तेवीस मध्ये कोणत्या ब्रिक्स शिखर परिषदेचे अध्यक्ष पद भूषवणार आहे? दक्षिण आफ्रिका दोन हजार तेवीसमध्ये कोणत्या ब्रिक्स शिखर परिषदेचे अध्यक्षपद भूषवणार आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पंधरावा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, खालीलपैकी कोणी नुकताच पी I B चा महासंचालक पदाचा कारभार स्वीकारला आहे? खालीलपैकी कोणी नुकताच पी I B चा महासंचालक पदाचा कारभार स्वीकारला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन सत्येंद्र प्रकाश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, इंटरनेट हा मूलभूत अधिकार देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? इंटरनेट हा मूलभूत अधिकार देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक तीन केरळ हे करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, अलीकडेच कोणत्या देशाने किगाली दुरुस्तीला मान्यता दिली? अलीकडेच कोणत्या देशाने किगाली दुरुस्तीला मान्यता दिली? तर ऑप्शन क्रमांक दोन यू एस एने मान्यता दिली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, कोणत्या कंपनीने रोहित शर्मा आणि रितिका सचदेव यांना ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केले? कोणत्या कंपनीने रोहित शर्मा आणि रितिका सचदेव सचदेह यांना ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केले? तर ऑप्शन क्रमांक तीन मॅक्स लाईफ यांनी नियुक्त केले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, मेजर ध्यानचंद पुरस्कार दोन हजार बावीस कोणास जाहीर झाला आहे? मेजर ध्यानचंद पुरस्कार दोन हजार बावीस कोणास जाहीर झाला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन अचंता शरद कमल यांना मेजर ध्यानचंद पुरस्कार दोन हजार बावीस यांना जाहीर झाला आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, अचंता शरद कमल हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? अचंता शरद कमल हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन टेबल टेनिसशी संबंधित आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, अविनाश साबळे यांना नुकताच कोणता पुरस्कार मिळाला आहे? अविनाश साबळे यांना नुकताच कोणता पुरस्कार मिळाला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन अर्जुन पुरस्कार हा अविनाश साबळे यांना नुकताच मिळालेला आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, यावर्षी किती खेळाडूंना अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? यावर्षी किती खेळाडूंना अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पंचवीस खेळाडूंना अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, खालीलपैकी कोण अहमदनगरचे प्रसिद्ध राज्यकर्ती होती? खालीलपैकी कोण अहमदनगरचे प्रसिद्ध राज्यकर्ते होती? तर ऑप्शन क्रमांक तीन चांदबीबी ही अहमदनगरचे प्रसिद्ध राज्यकर्ते होती. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पश्चिम बंगाल या राज्यामध्ये दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, एकोणीसशे सोळाच्या लखनौ अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? एकोणीसशे सोळाच्या लखनौ अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन क्रमांक चार बाबू अंबिका चरण मुजुमदार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, पेशीच्या अनियंत्रित विभाजनामुळे कोणता रोग होतो? पेशीच्या अनियंत्रित विभाजनामुळे कोणता रोग होतो? तर ऑप्शन क्रमांक एक कर्करोग होतो. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, फुफ्फुसाच्या कार्यात्मक आणि रचनात्मक घटकास काय म्हणतात? फुफ्फुसाच्या कार्यात्मक आणि रचनात्मक घटकास काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन अल्व्हिओली म्हणतात. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील संत कोणते? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील संत कोणते? तर ऑप्शन क्रमांक तीन तुकाराम व रामदास हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील संत आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, फुफ्फुसाचे मुख्य कार्य कोणते? फुफ्फुसाचे मुख्य कार्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक दोन फुफ्फुसाचे मुख्य कार्य हे रक्ताचे शुद्धीकरण करणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, चुंबकीय क्षेत्र कोणत्या एककात मोजले जाते? चुंबकीय क्षेत्र कोणत्या एककात मोजले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन टेस्लामध्ये चुंबकीय क्षेत्र मोजले जाते. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार राज्य सरकारला ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, भारत स्वतंत्र कधी झाला? भारत स्वतंत्र कधी झाला? तर ऑप्शन क्रमांक तीन पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या रोजी भारत स्वतंत्र झाला. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, सोडियम बायकार्बोनेटला कोणत्या नावाने ओळखले जाते? सोडियम बायकार्बोनेटला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन खाण्याचा सोड्याला सोडियम बायकार्बोनेट या नावाने ओळखले जाते. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, वटवाघळाचा समावेश कोणत्या वर्गात होतो? वटवाघळाचा समावेश कोणत्या वर्गात होतो? तर ऑप्शन क्रमांक चार सस्तनमध्ये होतो. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, भारतरत्न पुरस्कार प्राप्त पहिली महिला संगीतकार कोण? भारतरत्न पुरस्कार प्राप्त पहिली महिला संगीतकार कोण? तर ऑप्शन क्रमांक चार एस एम सुब्बुलक्ष्मी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, नोबेल पारितोषिक कोणत्या क्षेत्रात दिला जातो? नोबेल पारितोषिक कोणत्या क्षेत्रात दिला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक चिकित्सा व साहित्य, ऑप्शन क्रमांक दोन शांतता अर्थशास्त्र, ऑप्शन क्रमांक तीन रसायनशास्त्र भौतिकशास्त्र, तर ऑप्शन क्रमांक चार वरील सर्व बरोबर. तर ऑप्शन क्रमांक चार वरील सर्व बरोबर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, भारतात कोणत्या राज्यात सर्वात प्रथम सूर्य उगवतो? भारतात कोणत्या राज्यात सर्वात प्रथम सूर्य उगवतो? तर ऑप्शन क्रमांक एक अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये भारतामध्ये सर्वात प्रथम सूर्य उगवतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात चुनखडीचे प्रामुख्याने उत्पादन होते? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात चुनखडीचे प्रामुख्याने उत्पादन होते? तर ऑप्शन क्रमांक दोन यवतमाळ जिल्ह्यात चुनखडीचे प्रामुख्याने उत्पादन होते हे आपले करेक्ट आन्सर होईल.